जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे, जगलाच पाहिजे. हजार असेल धर्म, लाख असेल जाती, पण सर्वांना एकत्र गुंफणारा एकच छत्रपती, एकच छत्रपती. लढण्याची धमक शुभा, तलवारीची चमक शुभा, गमिनी काव्याची गमक शुभा, स्वराज्याची धमक शुभा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपणार नाही, संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. अंधार फार झाला आता, अंधार फार झाला आता, दिवा पाहिजे, दिवा पाहिजे. पुन्हा एकदा राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे, जिजाऊचा शिवबा पाहिजे. मित्रांनो, मराठा योद्धा मनोज जरांगे दादांना साथ द्या, साथ द्या, साथ द्या. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.